नागपंथी डवरी गोसावी समाजाच्या वतीने माळशिरस येथे भव्य पदयात्रेच्या माध्यमातून राज्य शासनाचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. समाजाच्या पारंपरिक वेशभूषा, शंखनाद आणि वाद्यांच्या गजरात निघालेल्या या पदयात्रेने परिसराचे लक्ष वेधून घेतले आहे. या आंदोलनामुळे नागपंथी समाजाच्या अस्मितेचा आणि हक्कांचा मुद्दा पुन्हा एकदा केंद्रस्थानी आला असून शासनाने याची गंभीर दखल घ्यावी अशी अपेक्षा समाजबांधव व्यक्त करत होते.
आता आपण माळशिरस तहसील कार्यालयासमोर आहोत. तहसील कार्यालयासमोर नाथपंथी गोसावी डवरी समाजाचे मेडद येथील आंदोलकांनी आंदोलन केलेलं आहे. खरं नेमकं त्यांच्या काय मागण्या आहेत त्या आंदोलनात आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. ताई, काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या या मागण्या आहेत की आता आमचा जो समाज आहे हा नाथपंथी डवरी गोसावी समाज आहे. आमच्या समाजामध्ये सगळं सुरुवातीपासूनच सगळा हा समाज मागास राहिलेला आहे. आम्ही सगळे भटके आणि मागासवर्गीय आहोत. आमच्या विकासासाठी या समाजाच्या शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक विकासासाठी शासनाने वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलेलं आहे. त्याच त्याच्या अंतर्गत एक परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ हे एक स्थापन केलेलं आहे आमच्यासारख्या भटक्या जमातींसाठी, आणि ह्यासाठी आम्ही शासनाचे आभारीच आहोत. परंतु शासनाने ह्याला मान्यता देताना ह्या महामंडळाला जे नाव दिलेलं आहे परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ असं जे नाव दिलेलं आहे त्या नावाला आमचा सगळ्यांचा विरोध आहे. कारण आमच्या समाजाच्या इतिहासामध्ये असं कोणी गंगाराम महाराजाचा कोणी साधू संत किंवा महंत झालेलाच नाहीये. त्याच्यामुळे कोणा एका व्यक्तीच्या नावाने ही संस्था किंवा ह्याला महामंडळाला नाव देणं ह्यासाठी आमच्या समाजाचा विरोध आहे आणि त्याच विरोध विरोध आणि तीव्र नाराजी आहे. आणि तसेच या महामंडळाचं नाव बदलून या महामंडळाचं नाव नाथपंथी समाज आर्थिक विकास महामंडळ असं करण्यात यावं आणि त्याचं शुद्धीपत्रक शासनाने काढावं त्यासाठीचं निवेदन आम्ही माननीय तहसीलदार तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर यांच्यामार्फत महाराष्ट्राचे राज्यपाल तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच आप महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे यांच्यासाठी यांना निवेदन देण्यासाठी इथे जमलेलो आहोत.
काय काय मागण्या आहेत तुमच्या आपलं?
आमच्या समाजाला शासनाने जे महामंडळ दिलं गेलं त्या महामंडळाला गंगा महाराज गंगानाथ महाराज आर्थिक महामंडळ असं नाव दिलं गेलं. ते कुणाच्याही त्या नाव कुणाच्याही लक्षात नाही आणि कधी ते बोर्डावर आलेलं नाही. ते नाव बदलून नाथपंथी विकास महामंडळ असं नाव देण्यात यावं आणि आमच्या समाजाची आर्थिक आणि शैक्षणिक उन्नती व्हावी यासाठी आज आम्ही माळशिरस जिल्हा सोलापूर या ठिकाणी मोर्चा काढला होता. तेवढी मागणी शासनाने पूर्ण करावी त्यासाठी आम्ही निवेदन तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. ते निवेदन आमचं मुख्यमंत्री, राज्यपाल आणि दोन्ही मुख्यमंत्री यांना देण्यात यावं अशी आम्ही त्यांना विनंती करण्यात आली.
काय सांगसाल तुम्ही?
आमचा समाज आज तागायत भटकंती समाज आहे. नाथपंथी डवरी गोसावी समाज आज आजपर्यंत दुर्बल राहिलेला आहे. प्रत्येक गोष्टीपासून कुठल्याही प्रकारच्या आम्हाला सुविधा मिळालेल्या नाही. यासाठी आमची शासनाला नम्र विनंती आहे की आमच्या समाजावर होणारा अन्याय कुठं तर थांबवावा आणि कुठं तर आम्हाला शैक्षणिक, आर्थिक आणि आम्हाला येणारी जी घरकुल आहेत, घरकुलासाठी आम्हाला जागा नाही. शासनाने आम्हाला घरकुलासाठी कुठेही आमच्या गा गावा गावातनी गावठाण नाही, गावामध्ये गावठाणाची सोय करून त्या ठिकाणी आम्हाला स्वतंत्र आम्हाला कुठं तर घर राहण्यासाठी मिळावं. इतर समाज आमचा आज तागायत आणि गावाला जायचं, भिक्षू मागायचं, भिक्षा मागून पोट भरायचं असं उदरनिर्वाह केलेला आहे. मुलांच्या शिक्षणाच्या सुद्धा अडचणी आहेत. त्या शिक्षणाच्या अडचणी मुलांना शाळेला फी भरण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत. आज तागायत दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार अशी फी शिक्षणासाठी चालू आहे. आमची शिक्षणापासून मुलं वंचित राहिली ती. त्याचं मूळ कारण काय, आमच्यापाशी भिक्षा मागून पोट भरायचं का मुलांची शाळा करायची. ह्याच्यासाठी शासनाला आमची एक नम्र विनंती आहे, आम्हाला कुठं तर चांगलं योग्य स्थान मिळावं, आमच्या मुलांना एन टी बीमधनं आम्हाला कुठं तर प्रोत्साहन मिळावं आणि मुलांचं शिक्षण चांगल्या प्रकारचं उत्तम घेता यावं, ही आमची शासनाला कळकळीची नम्र विनंती आहे.
आता समजा नाव नाही बदललं तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
आम्ही याच्यानंतर आमचं तीव्र आंदोलन करण्याचं आमचं धोरण आहे. हे परमपूज्य गंगानाथ महाराज हे आम्ही कधी साधू पाहिला नाही, संत कधी होताही बघितला नाही. कुणी एका व्यक्तीनं त्याचं नाव दिलेलं आहे तर ह्या नावाला आमचा मेडद नाथपंथी डवरी गोसावी समाजाचा पूर्ण विरोध आहे. आमचं आमच्या समा ह्या आर्थिक विकास महामंडळाला नाथपंथी समाज आर्थिक विकास महामंडळ असं नामकरण व्हावं ही आमची शासनाला नम्र विनंती आहे.
बघितलं आपण की नामकरण करून लवकरात लवकर आमच्या मागण्या मंजूर कराव्या अशी नाथपंथी समाजाची मागणी होती आणि त्यांनी तहसीलदारांना आता निवेदन दिलेलं आहे. माळशिरसमधनं Jagdish Dange, news nine Marathi.